सावंतवाडी कुडाळ मतदारसंघातील विविध विभागांची राज्यमंत्री योगेश कदम यांनी घेतली आढावा बैठक. घरकुल योजना प्रभावीपणे राबवा आणि सोलर प्रकल्प यशस्वी करा, असे आवाहन राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिले. प्रलंबित कामे वेळेत पूर्ण करा, महसूल व ई कारभारावर लक्ष केंद्रित करा, मोफत धान्य वितरणात हयगय खपवून घेतली जाणार नाही, महसूल वसुलीला प्राधान्य द्या, प्रलंबित प्रकरणे तातडीने निकाली काढा, अशा सक्त सूचना राज्यमंत्री कदम यांनी दिल्या. गृह, शहरे, महसूल, ग्रामविकास व पंचायत राज्य, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन राज्यमंत्री योगेश कदम यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी व कुडाळ मतदारसंघातील विविध विभागांच्या कामकाजाचा आढावा घेतला. या बैठकीत संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना त्यांनी विविध महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. यावेळी आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, अपर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, सावंतवाडी उपविभागीय अधिकारी हेमंत निकम, कुडाळ उपविभागीय अधिकारी ऐश्वर्या काळुशे, सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील, कुडाळ तहसीलदार वीरसिंग वसावे तसेच विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावर्षी आपल्या राज्याने 30 लाख घरकुल मंजूर करून घेतली आहेत. ही देशातील सर्वाधिक संख्या आहे. विशेष म्हणजे घरकुलांच्या बांधकामासाठी पुरविल्या जाणाऱ्या वाळूमध्ये अनियमितता होणार नाही याची दक्षता घ्यावी. ज्यांच्याकडे स्वतःची जागा नाही अशा लाभार्थ्यांना शासनाच्या योजनाद्वारे जागा उपलब्ध करून द्यावी. पूर्ण झालेल्या प्रत्येक घरकुलावर सोलर लाईट बसविणे बंधनकारक असून जिल्ह्यातील सर्व शासकीय इमारतीवर, अंगणवाड्यांवर, जिल्हा परिषद शाळांवर व प्राथमिक आरोग्य केंद्रावर सोलर पॅनल्स बसविण्याचे निर्देश गृह, शहरे, महसूल, ग्रामविकास व पंचायत राज्य, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिले. राज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितले, महसूल वसुली, गौण खनिजे, महसुली प्रलंबित बाबी तसेच नवीन वाळू धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीस प्राधान्य द्यावे. कोणतीही योजना यशस्वी करण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने कार्य करणे आवश्यक आहे. तहसील व प्रांताधिकारी कार्यालयातील न्यायिक बाबी वेळेत निकाली काढाव्यात व ई कारभाराला विशेष महत्त्व देऊन ई ऑफिस प्रणाली सर्व कार्यालयांनी अवलंबवावी, असे त्यांनी सांगितले.
तसेच जलसंपदा, जलसंधारण व राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पासंदर्भातील भूसंपादनाची प्रकरणे तातडीने मार्गी लावण्याचेही निर्देश त्यांनी दिले. मोफत धान्य वितरण प्रणालीसंदर्भात त्यांनी सांगितले की पात्र लाभार्थ्यांना धान्य नियमितपणे मिळाले पाहिजे. वितरण प्रक्रियेत कोणतीही हयगय सहन केली जाणार नाही. नवीन नावे याद्यांमध्ये समाविष्ट करताना स्थानिक लोकप्रतिनिधींना विश्वासात घ्यावे. तसेच लाभार्थ्याचे ई-केवायसी पूर्ण न केल्यास त्यांचा लाभ बंद होईल. त्यामुळे ई-केवायसी कार्य तातडीने पूर्ण करून घ्यावे, असेही त्यांनी स्पष्ट केले. राज्यमंत्री श्री कदम यांनी सांगितले, मनरेगा कामात जिल्ह्यात उदासीनता दिसून येते. त्यामुळे पुढील 6 महिन्यात अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कामगिरीत सुधारणा करावी. ग्रामपंचायत कार्यालयाला इंटरनेट कनेक्शन उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासनाने प्रयत्न करावेत. तसेच सरपंचांनी गावच्या विकासासाठी जिल्हा नियोजन समितीकडे प्रस्ताव सादर करावेत. उमेद अभियानात महिलांचा सहभाग वाढवावा. घरपट्टी, पाणीपट्टी वसुलीबाबत कार्यवाही करावी. अन्न व नागरी पुरवठा विभागाने दिलेला इष्टांक पूर्ण करावा. ई-केवायसी प्रलंबित ठेवू नये, अशा सूचना त्यांनी दिल्या. याशिवाय नवीन धान्य गोदाम प्रस्ताव तातडीने तयार करण्याचे निर्देशही राज्यमंत्री कदम यांनी दिले. आमदार दीपक केसरकर यांनी आढावा बैठक घेतल्याबद्दल राज्यमंत्री श्री कदम यांचे आभार मानले. तसेच वेंगुर्ला येथील गवळीवाडा घरकुल नियमित प्रक्रियेबाबत माहिती दिली. आमदार निलेश राणे यांनी यावेळी कुडाळ मालवण तालुक्यातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी राज्यमंत्र्यांना विनंती केली. ते म्हणाले, माणगाव खोऱ्यात जमिनीचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. यासाठी मंत्रालयात बैठकीचे आयोजन करावे. जिल्ह्यातील मंदिराचा लहान प्रश्न सोडविण्यासाठी देखील पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडे पाठपुरावा करावा लागतो. ही बाब वेळखाऊ आणि खर्चिक असल्याने मंदिराबाबतचे प्रश्न सोडविण्याचे अधिकार जिल्हाधिकारी यांना द्यावेत. कोकणासाठी वेगळे वाळू धोरण अंमलात आणावे, असेही मत त्यांनी यावेळी मांडले. No. 1 Nirdhar News, Kudal.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set,
No. 1 Nirdhar News.
Bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.